नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. Thank you for what? त्याने प्रश्नार्थक चेहऱ्याने तिच्याकडे पाहिलं. तिने आता thank you म्हणावं असं त्याने काहीच केलं नव्हतं. तुमच्यामुळे काही महिन्यांसाठी का होईना हा परिवार, ही सोन्यासारखी नाती, माणसं मिळाली मला. फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच मायेचे, वात्सल्याचे, आदराचे हे काही क्षण माझ्या नशिबात आले. आयुष्यभर तरसले होते मी या सगळ्यांसाठी आणि कदाचित पुढेही तरसत राहील, पण हे काही महिने फक्त तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात आले आहे. मी नेहमी ऋणी राहील तुमची यासाठी. Thank you so much. तेवढं बोलून डोळ्यातलं पाणी पुसून ती तिथून निघून गेली. तो मात्र ती गेली त्या दिशेला पाहतच राहिला. तर आता पुढे पाहूया. प्रिया गेल्यावरही विवेक काही वेळ तिथेच उभा राहून विचार करत होता प्रियाच्या बोलण्याचा. त्याच्या आयुष्यात त्याला भेटलेली ही मुलगी पहिलीच होती जिला पैशांपेक्षा माणसं, त्या माणसांचं मन, नाती महत्त्वाची वाटली. या वैभवात पाऊल ठेवल्यावरही तिच्या मनाला सुखाच्या, ऐशोआरामाच्या हिंदोळ्यावर झुलण्याची इच्छा झाली नव्हती. या उलट तिच्या मनाला काही बोचत होते तर ती अपराधीपणाची भावना. आजीसाहेब आणि आबासाहेबांसाठी. आबासाहेबांना तर एवढं कौतुक होतं की तिचं तिने काही मागितलं असतं तरीही हसत हसत त्याने तिच्या नावावर केलं असतं. पण हे आपले विचार तिच्या मनाला शिवले देखील नव्हते. तिने कधीच तिच्या परिस्थितीचे भांडवल करून कुठला का फायदा उचलण्याचा प्रयत्न केला नव्हता. मागच्या काही दिवसांमध्ये ना कधी त्याच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला ना त्याला जवळ बोलवण्याचा. त्या खोलीत तिचा वावरही अगदी सालस संस्कारी होता. पायाला लागल्यावर स्प्रे करताना तिच्या चेहऱ्यावरचा संकोच साफ दिसत होता. सकाळी तिच्या ब्लाऊजची नॉट बांधून देताना सुद्धा अवघडली होती ती. आजवर खूप मुली पाहिल्या त्याने. हाय क्लास सोसायटीतल्या लोकांसोबत उठणं बसणं होतं त्याचं. या सगळ्या मुली एकतर त्याच्या पैशात नाही तर त्याच्या लुक्सवर फिदा असायच्या. एक माणूस म्हणून त्याला उलगडण्याचा, त्याच्याजवळ आणण्याचा आजवर कुठल्याही मुलीने प्रयत्न केला नव्हता. सुरुवातीला कॉलेजमध्ये असताना एक गर्लफ्रेंड होती त्याची. सुंदर होती, खरंच आवडली होती त्याला. कदाचित मनापासून प्रेमही बसलं होतं तिच्यावर. खूपच श्रीमंत नव्हती, पण ती गोष्ट मॅटर करत नव्हती त्याच्यासाठी. नकळत्या वयात आकर्षण चेहऱ्यावरचं असलेलं नाही तर शरीराचं. एकदा तिने त्याला आपल्या घरी बोलवलं. आढेवेढे न घेता तोही तयार झाला. तिच्या घरी गेल्यावर लक्षात आलं की ती एकटीच आहे त्या भल्या मोठ्या फ्लॅटमध्ये, पण तरीही तो अंतर राखून होता. तिने मात्र हळूहळू त्यांच्यातला तो दुरावा मिटवायचा प्रयत्न सुरू केला. त्याने सुद्धा तारुण्याच्या उंबरठ्यावर जस्ट पाय ठेवला होता. चूक बरोबरीची फोड करत बसण्याचं वय नव्हतंच असं असलं तरी पुढाकार तिचा होता. हळूहळू तोही त्याच दिशेने वाहू लागला. पण तेवढ्यात कोणीतरी आलं ते बघायला ती बाहेर गेली आणि तिचा फोन वाजला. तिच्या आधीच्या प्रियकराचे धडधड मेसेज येऊन धडकले होते फोनवर. सोबत दोघांचे काही अगदी क्लोजवाले फोटोग्राफ्ससुद्धा होते. बहुतेक ही रुसली होती आणि तो माफी मागत होता. खरं तर त्याच्या मित्राने त्याला आधीच कल्पना दिलेली, पण त्याने विश्वास ठेवला नव्हता. तिच्या चेहऱ्यावरचे ते निरागस भाव बनावटी असेल असं चुकूनही वाटलं नव्हतं. पण आता इथे सत्य समोर होतं ढळढळीत. आता फसवत होती ती त्याला. ती मुलगी परत समोर येताच त्याने एक खडकन तिच्या कानाखाली वाजवली आणि तडतड पावलं टाकून तो तिथून निघून गेला. बस त्या दिवशीपासून ठरवलं त्याने या वाटेला जायचं नाही. पहिल्यांदा मनात उमललेली ती कोवळी भावना विश्वासघाताच्या उन्हात होरपळून निघाली होती. पुन्हा कधीही न फुलणारी. मग प्रत्येक मुलीला तो त्याच चष्म्यातून पाहायला लागला. त्याचे अनुभवही तसेच होते. त्याच्यासोबत रात्र घालवता यावी म्हणून त्याच्या मागे पुढे करणाऱ्या मुली बघतच त्याने इथवरचा प्रवास केला होता. तानियासुद्धा काही प्रेम वगैरे करायची नाही त्याच्यावर आणि ते त्यालाही माहिती होतं. ज्या प्रकारे तो समोर असताना ती त्याच्या शरीराकडे बघायची, तिचा नेमका इंटरेस्ट काय होता हे न कळण्याइतका तो दूधखुळा नक्कीच नव्हता. हळूहळू मुलींविषयी तिरस्कार तयार होऊ लागला त्याच्या मनात, जो कालांतराने अगदी पक्का घट्ट झाला. पण कराराची बायको म्हणून त्याच्या घरात आलेली प्रिया ही त्या सगळ्या मुलींपेक्षा वेगळी होती. खूप वेगळी. आपल्या माणसांमध्ये रमणारी, त्यांनाच खरी संपत्ती मानणारी. आजीसाहेब आणि आबासाहेबांसाठी ती जे काही करत होती ते मनापासून होतं. कुठला स्वार्थ होता त्यामागे? मघा विराजने तिच्या पायांना स्पर्श केला त्यावेळी तिच्या मनाच्या आकाशात कोसळणाऱ्या भावनांच्या सरी तो दुरूनही अनुभवू शकत होता. हळवी झाली होती ती. तो तसंच उभा राहून विचार करत होता. त्याच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केल्यानंतर तिने कधीही त्याला उलटून एकही प्रश्न केला नव्हता. नाही इथून गेल्यावर माझं काय असा जाब विचारला होता. तो सगळं बघून घेईल म्हणालाय म्हणून तिने डोळे बंद करून विश्वास ठेवला होता त्याच्यावर. आजपर्यंत स्वार्थी कपटी धूर्त माणसांसोबतच पाला पडला होता त्याचा. या खोटारड्या आपापल्या जगाच्या मतलबी कल्लोळात प्रिया म्हणजेच सुमधुर संगीताचा एक पवित्र स्वर वाटला त्याला. तिच्याविषयीचं मनातलं कुतूहल आणखीनच वाढलं. तिला आणखीन जाणून घेण्याची इच्छा तयार झाली. तिच्या या परिस्थितीला जबाबदार असणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा त्याने मनोमन निर्णय घेतला. प्रियाच्या मनाविरुद्ध तो तिचं लग्न लावून देणार नव्हता, पण त्याचा बदला मात्र नक्कीच घेणार होता. त्याच्याही नकळत तिच्या दिशेने त्याच्या हृदयाचे कूच केलेले. समोर जाण्यासाठी पावलं उचलत होतं. त्यांच्या ठरलेल्या व्यवहारापलीकडे जाऊन होतं हे काहीतरी. हर्षदाच्या फोनने त्याची विचारतंद्री भंगली. हो आलोय तो, रात्री घरी ये डिनरला, तेव्हाच भेटून बोलू. त्याने फोन डिस्कनेक्ट केला आणि ऑफिसला निघून गेला. जरा वेळाने प्रिया आत रूममध्ये आली तर नुपूरचा फोन आलेला तिला.
उगाचच त्रास नको म्हणून प्रियाने स्वतःहून नुपूरला फोन केला नव्हता मागच्या काही दिवसांमध्ये. तर हॅलो, कशी आहेस? मी ठीक आहे. तू कशी आहेस? तू तर बरी आहेस ना? आत्याने तुला फोन तर नाही केला ना? तिने नुपूरच्या काळजीने तिला आता विचारलं. तर दोन दिवस गावी गेले होते. आजोबांची तब्येत खराब होती. आता कसे आहेत ते? ठीक आहेत ना? आत्याने किंवा मनालीने तुला पुन्हा कॉल करण्याचा, कॉन्टॅक्ट करण्याचा किंवा काही प्रयत्न केला तर नाही ना? तर आता अगं नाही ना, आज सकाळी मला जरा काम होतं त्या बाजूला गेले होते मी, पण तुझ्या आत्याच्या घराला कुलूप आहे. कुलूप आहे? प्रियाला आश्चर्य वाटलं. हो. तिला विवेकचं बोलणं आठवलं. तू काळजी करू नकोस, मी हँडल करेल तुझ्या आत्याला. म्हणजे विवेकने तर. नुपूर, मला माझे सर्टिफिकेट्स हवे होते गं. कॉलेजमधून डुप्लिकेट काढता येईल का? आत्याकडे जाऊन घेणं तर शक्य नाहीये ना आता. बरं, मी बघते काय काय करता येईल ते. Thanks Nupur, तू काळजी घे. प्रिया, तुझ्या आत्याचा काही भरोसा नाहीये. न जाणे कशासाठी होती तुला शोधत. नुपूरच्या आवाजात तिच्यासाठी काळजी होती. आत्या मला का शोधत होती त्याचं कारण कळलंय मला नुपूर. ती जरा अडखळतच म्हणाली. काय? नुपूरच्या आवाजात आश्चर्य सल्फेट होतं. ऐ, पण तुला कसं कळलं? तिने फोन केला होता तुला? नाही, अजून तिला माझ्याबद्दल काहीच कळलेलं नाहीये. ॲक्च्युली काका एक्सपायर झालेत, त्यांनी बाबांचं घर पुन्हा माझ्या नावावर केलंय. त्या घरासाठी शोधत होती ती आत्या मला. तरीच वाटलं मला, तुझी ती कैकई आत्या कशी काय शो तुला शोधायला लागली? एवढं कसं काय प्रेम ओतू चाललं होतं तिचं? नुपूरने यशवंताला मनातल्या मनात तीन चार शिव्या फेकून मारल्या. पण हे सगळं तुला कसं कळलं? मी मिस्टर कारखानीसांना सांगितलं होतं की आत्याला मी शोधते. त्यांची चौकशी केली असेल कदाचित. म्हणजे मग तुझ्या आत्याला आणि मनालीला त्यांनीच गायब केलं असेल का? नुपूर कड्या जुळवत आता म्हणाली. नाही, असं करणार नाहीयेत ते. फक्त विचारलंय असेल आत्याला. विवेक कारखानीससाठी प्रियाच्या आत्याला हँडल करणं करणे म्हणजे काही मोठं काम नाही हे बी नुपूरला माहिती होतं. त्यावेळी तिच्या मनात बऱ्याच शंका होत्या. विवेकने विचारपूस करून फक्त सोडून दिलं प्रियाच्या आत्यालाही काही. आणखीन प्रियाची सिच्युएशन ओळखत तिने मनातली भीती काही प्रियाला बोलून दाखवली नाही. प्रिया, तुझी काळजी वाटते गं. आता तुला भेटायची खूप इच्छा होती. मी अगदी ठीक आहे नुपूर, आणि माझी काळजी करू नकोस. इथे आजी आहेत, आबासाहेब खूप काळजी घेतात माझी. आणि आज व आज तर विराज भाऊजीसुद्धा आलेले आहेत. विराज भाऊजी? तिने विचारलं. हो, मिस्टर कारखानीसांचा लहान भाऊ. खूप लहान आहेत स्वभावाने. या घरातील माणसं देव माणसं आहेत नुपूर.
तू मला भेटायला येशील तर ये. तू स्वतः त्या सगळ्यांना भेटशील ना तर तुझाही विश्वास बसेल. प्लीज ये ना थोड्या वेळासाठी. प्रिया अगदी कळकळीने तिला म्हणाली. नुपूर जरा कच कचरलीच, कारण तिथे जायचं म्हणजे विवेकच्या आजी आजोबांना भेटायचं. त्यांनी प्रियाला मैत्रीण म्हणून आपल्याला काही प्रश्न विचारले आणि चुकून आपण खरी उत्तरं दिली तर उगाचच प्रियासाठी काही प्रॉब्लेम नको, पण तिच्या मैत्रिणीला भेटायचं होतं. येशील ना नुपूर फक्त थोड्या वेळासाठी? बरं ठीक आहे, येते उद्या. नक्की ये, मी वाट बघेन. नुपूरचा फोन ठेवून ती विचार करत होती, आत्याला नेमकं काय झालं असेल? विवेक या प्रश्नाचे उत्तर देऊ शकत होता. तो रात्री आज घरी आल्यावर त्याला स्पष्ट विचारायचं तिने ठरवलं. तेवढ्यातच विराजचा आवाज आला, वहिनी आत येऊ का? बेडवर बसलेल्या तिने वेणी नीट केली आणि खाली उतरून पाहिलं, विराज भाऊजी या ना आत. तर I hope मी तुला डिस्टर्ब तर नाही केलं ना? तर छे छे, मला कसलं डिस्टर्ब. खूप कमी वेळात विराजसोबत अगदी कम्फर्टेबल झाली होती, कारण तो स्वतः खूप बोलका होता. मला ना गप्पा मारायच्या होत्या तुझ्यासोबत. आतापर्यंत आजीसाहेब आणि आबासाहेबांसोबत बडबड केली. झोप नाही येते ना तुला? नाही, सकाळी तसंही उशिरा उठले आहे मी. मग ठीक आहे. वहिनी तू ना खूप सुंदर आहेस आणि भाईसुद्धा इतका हँडसम. सो तुम्हा दोघांचं बाळ किती गोड असेल. मला तर असं झालं आहे की कधी एकदा तुम्हा दोघांचं बाळ या जगात येतंय. मी खूप खूप खेळणार आहे तिच्याशी आणि खूप लाड करणार आहे तिचे. विराजच्या चेहऱ्यावर आनंद होता ते बोलताना, पण प्रियाच्या चेहऱ्यावरचं हसू मात्र विरलं. बरं मला सांग ना, तुझी आणि भाईची भेट कधी झाली? म्हणजे त्याने तसं थोडक्यात सांगितलंय, पण मला डिटेलमध्ये ऐकायचं आहे. तुला खरंच सांगतो भाई लग्न करेल आणि तेही लव्ह मॅरेज, याच्यावर माझा अजूनही विश्वास बसत नाहीये. का? तुमच्या भाईचा प्रेमावर विश्वास नाहीये? अजिबात नाहीये. म्हणजे नव्हता. प्रेम लग्न वगैरे म्हणजे फालतू गोष्टी आहेत. I mean होत्या त्यांच्या नजरेत. जगात निस्वार्थ असं प्रेम नसतंच असं मत होतं त्यांचं. आणि आता बघा ना, finally he changed his thoughts. विवेक आणि तिचं ठरलं त्याप्रमाणे तिने विराजला त्या दोघांच्या भेटीविषयी, त्याच्या प्रेमाविषयी आणि लग्नाविषयी सांगितलं. तिने तिच्या अनाथाश्रमाचाही उल्लेख केला. तसं बघायला गेलं तर अनाथाश्रमात वाढल्यासारखीच मोठी झाली होती ती. आत्याचं घर म्हणजे अनाथाश्रमापेक्षाही काही कमी नव्हतं तिच्यासाठी. कदाचित तिथे तरी कोणी प्रेमाने डोक्यावर पाठीवर हात ठेवत असेल. इथे तर तेही नशिबात नव्हतं. बोलताना तिच्या डोळ्यांमध्ये वेदना होती. विराजने उठून तिच्या हातावर हात ठेवला. वहिनी, इथून पुढे तू स्वतःला अजिबात एकटं समजायचं नाही. मी, आजीसाहेब, आबासाहेब आणि भाई सगळेच तुझे आहेत कायमच. तसं तर तू भाईला ओळखतेसच, पण तरीही सांगतो, तो फक्त वरून वरून असा रागीट, कडक, कोरडा वाटतो, पण आतून एकदम सॉफ्ट आहे. खूप काळजी करणारा आहे. आई बाबा गेले त्यावेळी मी खूप लहान होतो. आजीसाहेब बाबासाहेब होते, पण तरीही बाईंनी स्वतःचा बालपणा विसरून सांभाळायला मला कृतीतून नेहमीच व्यक्त होतो तो, पण शब्दामध्ये भावना व्यक्त करणं नाही जमत त्याला. प्रियालाही ती धडपडली असताना सावरणारा, काल तिच्या गुडघ्याला लागलं तेव्हा काळजीने तिच्यावर ओरडणारा विवेक आठवला. आणि हो, तरीही जर कधी तो तुझ्याशी भांडला ना तर सरळ माझ्याकडे येऊन सांग. आबासाहेबांना सांगून मी चांगला क्लास घेईल त्याचा. तुझ्या टीममध्ये आम्ही तिघेही आहोत, सो don't वरी. एक निखळ हसू घेत विराजच्या चेहऱ्यावर एखाद्या लहान मुलासारखं त्याच्याकडे पाहून तिनेही स्मित केलं. जरा वेळाने आजीसाहेब आणि आबासाहेबही त्यांच्या खोलीत आले. मग चौघांच्या बऱ्याच गप्पा रंगल्या. विराजने त्या दोघांच्या लहानपणीच्या कितीतरी आठवणींना उजाळा दिला. या घरात असताना शक्य तेवढ्या सुंदर आठवणी प्रियाला आपल्या गाठीशी बांधून घ्यायच्या होत्या. त्या आठवणींमध्ये आजच्या या दिवसाने अजूनच भर पडली होती. चोवीस तासांमध्ये जास्त उलटून गेले होते. तर ती बाई आता रंगा आणि तिची मुलगी अजून कसा यांचा पत्ता लागला नाही. मिस्टर राजपूतांनी अगदी चिडून रंगाला फोन केलेला होता. बॉस, आपली माणसं चोवीस तास त्या घरावर नजर ठेवून आहेत, पण त्या दोघी अजूनही परतल्या नाही आहेत. तर अजूनही परतल्या नाहीत म्हणजे? कुठे गेल्यात? आजूबाजूला चौकशी केली का? हो केली, पण त्या दोघींविषयी कोणाला काहीच माहीत नाही. म्हणजे बॅग वगैरे घरून जेवून घेऊन जाता निघताना त्यांना बघितलं नाही आहे का कोणी? मग गेल्यात कुठे त्या? वर ढगात का खाली पाताळात? एवढे पैसे मोजता तुम्ही लोकांवर, पण एक काम धडाचं करता येत नाही. नेहमी तो विवेक देशमुख माझ्या हातावर तुरी देऊन निघून जातोय. आज संध्याकाळच्या आत त्या दोघीही मला माझ्यासमोर हवे आहेत. तर आता समोरच्या चेअरला जोरदार लाथ मारत मिस्टर राजपूतांनी फोन डिस्कनेक्ट केला. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.